नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या आरोग्य समृद्धी या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतेही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. पुदिन्याची पाने म्हणजे वरदान. कोणत्या समस्येसाठी पुदिना कसा फायदेशीर ते बघूया. सध्या बदलत्या लाईफस्टाईलमुळे अनेकांना पोटाशी संबंधित अनेक समस्या त्रास देतात. आपल्यापैकी बऱ्याच जणांना अपचन, गॅस, मळमळ, पोटदुखी आणि भूक न लागणे अशा पोटाच्या वेगवेगळ्या समस्या सतावतात. सतत वरचेवर पोटाशी संबंधित अशा अनेक समस्या छळू लागल्या की आपण त्यावर उपाय म्हणून औषध घेतो. पोटाशी संबंधित अगदी लहान सहान वाटणाऱ्या या समस्यांकडे वेळीच लक्ष देणे गरजेचे असते. काही वेळा अगदी किरकोळ वाटणाऱ्या या समस्या पुढे मोठ्या गंभीर आजाराचे कारण बनू शकतात. पोटाशी संबंधित या अनेक तक्रारी कमी करण्यासाठी आपण औषधोपचारासोबतच काही घरगुती उपाय देखील नक्की करून पाहू शकतो. पोटाशी संबंधित अनेक समस्यांवर पुदिन्याची पाने रामबाण औषध मानलं जातं. यामध्ये असलेले थंडावा देणारे गुणधर्म, अँटीबॅक्टेरियल आणि पचन सुधारणारे घटक हे पोटाच्या विविध तक्रारींवर प्रभावीपणे काम करतात. पुदिन्याची पाने ही पोटांच्या समस्येवर एक नैसर्गिक व परिणामकारक औषध ठरू शकतं. पोटाच्या अनेक तक्रारी दूर करण्यासाठी पुदिन्याची पाने योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात घेणे आवश्यक असते. पोटाच्या कोणत्या 5 समस्यांमध्ये पुदिना उपयुक्त आहे आणि त्याचा योग्य वापर कधी आणि कसा करायचा ते पाहूयात. पोटाच्या कोणत्या 5 तक्रारीसाठी पुदिना उपयुक्त आहे? 1. पोटातील गॅस आणि सूज कमी करण्यासाठी पुदिना पोटात तयार होणाऱ्या गॅसवर नियंत्रण ठेवतो. त्यामध्ये असणारे मेन्थॉल नावाचे तत्व पोटातील गॅस बाहेर टाकण्यास मदत करते आणि आतड्यांच्या स्नायूंना सैल करते, ज्यामुळे पोट हलकं वाटतं. जेवणानंतर 1 कप पुदिन्याची चहा प्यायल्याने मोठा आराम मिळतो. यासाठी 4 ते 5 ताज्या पुदिन्याच्या पानांना उकळत्या पाण्यात टाका. 5 मिनिटं चांगलं उकळा. त्यानंतर थोडासा लिंबाचा रस त्यात घाला आणि हळूहळू प्या. हा उपाय पचन सुधारतो, गॅस कमी करतो आणि पोट शांत ठेवतो. 2. अपचन कमी करण्यासाठी पुदिना अपचनाच्या वेगवेगळ्या लक्षणांवर जसे की पोट जड वाटणं, सतत ढेकरं येणं आणि मळमळ होणे अशा समस्यांवर प्रभावीपणे काम करते. त्यामध्ये असलेले एन्झाईम्स पचनक्रिया वेगवान करतात आणि अन्नपदार्थ व्यवस्थित पचण्यास मदत करतात. 1 चमचा पुदिन्याच्या रसात 1 चिमूट काळं मीठ मिसळा आणि ते साधारणपणे जेवणापूर्वी 10 ते 15 मिनिटं आधी प्यावे. हा उपाय पचनक्रिया सक्रिय करतो आणि जेवणानंतर होणाऱ्या अपचनाच्या त्रासापासून सहज आराम मिळवून देतो.
3. ॲसिडिटीच्या समस्येवर फायदेशीर. पुदिना पोटातील ॲसिड नियंत्रणात ठेवतो आणि त्यामुळे छातीत होणाऱ्या जळजळीपासून आराम मिळतो. पुदिन्याचा थंड गुणधर्म पोटातील उष्णता शांत करते आणि पचन संस्थेला आराम देते. ग्लासभर थंड दूध किंवा पाणी घ्या. त्यात एक चमचा ताजा पुदिन्याचा रस मिसळा आणि हळूहळू प्या. हा उपाय तात्काळ पोटाला थंडावा देतो आणि छातीत होणारी जळजळ किंवा ॲसिडिटी दूर करतो. 4. पोटदुखीसाठी फायदेशीर. पुदिना आतड्यांतील क्रॅम्प्स कमी करतो आणि पोटदुखीसारख्या समस्येवर आराम मिळवून देतो. विशेषतः महिलांना मासिक पाळीच्या दरम्यान होणाऱ्या पोटदुखीसाठी पुदिना फायदेशीर ठरतो. 1 कप कोमट पाण्यात पुदिन्याच्या तेलाचे 2 ते 3 थेंब टाका आणि ते हळूहळू प्या. हा उपाय पोट हलकं करण्यास, वेदना कमी करण्यास आणि आतड्यांना आराम देण्यास मदत करतो. 5. भूक न लागणे, मळमळ होणे. जर भूक लागत नसेल किंवा सतत मळमळ वाटत असेल तर या समस्येवर पुदिन्याची पाने फायदेशीर ठरतात. पुदिन्याचा सुगंध मेंदूला ताजेपणा देते आणि पचनासाठी आवश्यक एन्झाईम्सना सक्रिय करतो, ज्यामुळे भूक सुधारते आणि पोट हलकं वाटतं. पुदिन्याचा रस, आला आणि लिंबाचा रस यांचा एकत्रित रस करून सकाळी रिकाम्या पोटी प्यावा. या उपायाने नैसर्गिकरित्या भूक वाढते, तसेच मळमळ यासारख्या लक्षणांपासूनही आराम मिळतो. वरील माहिती आपण पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही हया व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्रपरिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.